पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर येथून जवळच असलेल्या वरसाडे गावात हागणदारीमुक्त गावाचा बोजवारा उडाला असून अजूनही वरसाडेचे महिला पुरुष उघड्यावर शौचाला जात असल्याने सकाळी किंवा संध्याकाळी दैनंदिन कामासाठी गावाच्या बाहेरून रस्त्यावरून जाता येताना कमालीचा त्रास सहन करावा लागतो. तसेच बाहेर गावाहून येणारे सगळे सोयरे गावात आल्यावर रस्त्याच्या दुतर्फा असलेली घाण पाहून चकित होतात. यामुळे सोयरीक संबंध जोडताना वरसाडे गावात मुली देण्यासाठी नाकारतात. तसेच रस्त्याच्या कडेला शौचाला बसल्याने सर्वत्र दुर्गंधी पसरली असते. यामुळे सार्वजनिक आरोग्याच्या समस्या भेडसावत आहेत. यामागील कारण शोधून काढले असता ग्रामपंचायतीच्या माध्यमातून हागणदारीमुक्त गाव योजना राबवताना महिलांसाठी स्वतंत्रपणे शौचालय, वैयक्तिक शौचालय ही योजना फक्त आणि फक्त कागदावरच दाखवून शासनाच्या डोळ्यात धूळफेक केली असल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. म्हणून या गावातील हागणदारीमुक्त गाव योजनेची चौकशी करण्यात यावी, तसेच महिला पुरुषांसाठी चांगले शौचालय बांधण्यात यावेत व वैयक्तिक शौचालयाची चौकशी करण्यात यावी अशी मागणी केली जात आहे.